तुमच्या विश्वासाचा आवाज, JALGAON UNNATI. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी JALGAON UNNATI न्यूजवर रहा अपडेट.
आरोग्य मित्रांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष, संपाची घोषणा. नाशिक (प्रतिनिधी). महाराष्ट्र आणि केंद्र सरकारच्या महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्मान भारत योजनेत काम करणारे आरोग्य मित्र आपल्या मागण्यांकडे दुर्लक्ष होत असल्याने 12 फेब्रुवारीपासून बेमुदत संपावर जाण्याची घोषणा करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर DL. Karad यांनी याबाबत माहिती दिली. मागण्यांसाठी संघर्षाला वाचा. मागील 23 ऑगस्ट 2024 रोजी आरोग्य मित्रांनी एक दिवसीय संप केला होता. त्यावेळी त्यांच्या मागण्यांवर राज्य आरोग्य हमी सोसायटीने सकारात्मक चर्चा केल्याचे दिसून आले होते. परंतु अद्याप कोणताही निर्णय घेतला गेला नाही. त्यामुळे 18 जानेवारी 2025 रोजी MRTU
22/1/2025 रोजी आम्ही बुलढाणा जिल्हा येथे आरोग्यमित्र संघटना सीटू संलग्न निवेदन देण्यासाठी 12 फेब्रुवारी 2025 रोजी बंदचे निवेदन देण्यासाठी डिस्ट्रिक्ट ऑफिसला आले असता डिस्ट्रिक्ट ऑफिसने आमचं निवेदन स्वीकारलेलं नाही आहे आणि आम्ही जे कलेक्टर ऑफिस, त्यानंतर कामगार भवन, SP office या ठिकाणी निवेदन सुपूर्द केलेले आहे आणि तिथली आम्हाला पोचपावतीसुद्धा मिळालेली आहे. सर्व आरोग्यमित्रांची मागणी आहे की आमचा पगार हा किमान वेतन कायद्यानुसार आम्हाला मिळावा, यासाठी हा बंदचा संप करण्यात येणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर याची मागणी होत आहे. आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही हे निवेदन
कधीपासून संपावर जाणार आहे?
आम्ही दिनांक 12 फेब्रुवारी 2025 पासून जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर काम बंद आंदोलन करणार आहोत.
आणि PULP कायद्याच्या तरतुदीनुसार संघटनेने 12 फेब्रुवारीपासून बेमुदत संप सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. संघटनेच्या मागण्यांमध्ये किमान वेतन 26,000 रुपये, महागाई भत्ता, दरवर्षी पगारवाढ, पेट्रोल भत्ता, कायदेशीर रजा आणि आरोग्य मित्रांच्या स्थानिक बदल्या रद्द करण्याचा समावेश आहे. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन. 22 डिसेंबर 2024 रोजी नाशिक येथे संघटनेचे अधिवेशन पार पडले. या अधिवेशनात आरोग्य मित्रांच्या मागण्यांची चर्चा करण्यात आली.
यावेळी मागण्या मान्य न झाल्यास काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. याशिवाय राज्य आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह संबंधित अधिकाऱ्यांना बैठकीसाठी पत्रव्यवहार करण्यात आला. तथापि बैठकीसाठी कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. परिणामी संघटनेने बेमुदत संपावर जाण्याचा इशारा दिला आहे. यामध्ये संघटनेने सहाय्य संस्थांना 21 दिवसांची मुदत दिली आहे. जर या कालावधीत मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आरोग्य मित्र महाराष्ट्रभर कामबंद आंदोलन करतील. मागण्यांची यादी: किमान वेतन कायद्यानुसार 26,000 रुपये आणि महागाई भत्ता मिळावा. दरवर्षी 10% पगार वाढ व्हावी. पेट्रोल भत्ता देण्यात यावा. कायदेशीर रजा मंजूर कराव्यात. बदलीचे धोरण रद्द करावे. आरोग्य मित्र रमेश पंडित बसणे आणि गणेश शिंदे यांना पुन्हा रुजू करावे. 5 वर्षांपेक्षा जास्त सेवेसाठी उपदान मंजूर करावे. आरोग्य मित्रांच्या या मागण्या त्यांच्या हितासाठी महत्त्वाच्या असून सरकारने तातडीने निर्णय घेऊन हा वाद सोडवावा, अशी मागणी संघटनेकडून करण्यात येत आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.